सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
भैरोबाच्या नावाने चांग भलं च्या जयघोषात निखाऱ्यावर चालण्याची परंपरा जोपासत करंजे पेठ येथील श्री काळभैरव यात्रा झाली संपन्न. करंजे पेठेतील श्री काळभैरवनाथ यात्रा आज पार पडली. या यात्रेत विविध परंपरा आजही जोपासल्या जात असल्याचे पाहायला मिळत आहे. शासनकाठी छबिना ते निखाऱ्यावर चालण्याची परंपरा श्री काळभैरवनाथ यात्रेत सांगता करण्यात आली. सातारा तालुक्यातील करंजे गावात हे काळभैरवनाथाचं मंदिर आहे. या देवाची यात्रा आज रोजी पार पडत आहे. या यात्रेत विविध परंपरा आजही जोपासल्या जात आहेत, ते आपणास पाहायला मिळत आहे. यात्रेचे मुख्य आकर्षण असते ते म्हणजे छबिना असतो. त्या छबिना आणि कोळशावर चालण्याच्या निखाऱ्यावरती चालणे हे दोन्ही प्रथा आजही करंजे गावात या ग्रामस्थांनी जोपासले. श्री काळभैरवनाथ यात्रेच्या कायम या प्रथा चालू आहे. 5 दिवस चालणाऱ्या या यात्रेत अग्निपरीक्षेसारखे हे कार्यक्रम पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातून तसेच परगावी राहणाऱ्या महिला या देखील गावकरी तसेच सगळेजण येतात. सातारा तालुक्यातील करंजे येथे काळभैरवनाथ यात्रा महोत्सव निमित्त 5 दिवस धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. याचा हा घेतलेला रंगताराने छोटासा वृत्तांत.